नमस्कार मंडळी, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका म्हणजेच BMCमध्ये 2024मध्ये लिपिक पदाची जाहिरात आलेली आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तसेच हा व्हिडिओ आपल्याबरोबर अभ्यासाची तयारी करत असलेले तसेच सरकारी नोकरीची तयारी करत असलेल्या मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांचेही सरकारी नोकरी मिळवण्याचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होईल. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं, यामध्ये BMCमध्ये जी जाहिरात आली आहे त्यामध्ये सर्व पदाचे जे नाव आहे ते आहे कार्यकारी सहाय्यक लिपिक असे हे पदाचे नाव देण्यात आलेले आहे. तर यामध्ये लिपिक पदाची ही जाहिरात आलेली आहे. आता आपण जर यानंतर बघितलं, आपण जे पदसंख्या जी देण्यात आलेली आहे ती जवळजवळ 1846 पदसंख्या यामध्ये देण्यात आलेली आहे. ही पदसंख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर ह्यावेळी आलेली आहे आणि ह्याचं नाव आहे कार्यकारी सहाय्यक लिपिक. आता यामध्ये जर आपण परत बघितलं तर की शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, याकरता आपण अप्लाय करताना शैक्षणिक पात्रता जी लागणार आहे ती सर्वात प्रथम पहिली जी लागणार आहे ती 45% गुणासह वाणिज्य, विज्ञान, कला, विधी पदवी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. म्हणजेच आपल्याकडं BA, BCom, BSc असेल तर आपण 100% यासाठी अप्लाय करू शकणार आहात. तसंच विधी पदवी असेल तरीसुद्धा आपण यासाठी अप्लाय करू शकणार. कोणत्याही प्रकारची आपल्याकडे पदवी असेल तर आपण अप्लाय करणार आहात. त्यानंतर यामध्ये जर दुसरा आपण पॉईंट बघतो आहे इंग्रजी व मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट. तर मित्रांनो, हे 30 शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट आवश्यक आहे का नाही आपण जाहिरातमध्ये सर्वात शेवटी पाहणार पण आहोत. इंग्रजी किंवा मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिटचं सर्टिफिकेट असणं सध्या तर आपण कन्सिडर करूया. त्यानंतर आपल्याला MSCIT किंवा समतुल्य, म्हणजेच ह्यामध्ये सर्वात प्रथम पदवी, दुसरं इंग्रजी मराठी टंकलेखन, तिसरं कॉम्प्युटरचं आपल्याकडे चालवण्याचं नॉलेज आहे का नाही हे बघितलं जाणार आहे. ती शैक्षणिक पात्रता इथं ग्राह्य धरण्यात येणार आलेली आहे. तर मित्रांनो, आता यानंतर आपण पुढील पात्रता पाहणार, ज्यामध्ये वयाची अट देण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे इथं वयाची अट जी पुढील प्रमाणे देण्यात आहे, 14 ऑगस्ट 2024 म्हणजे 18 ते 28 वयोगटातील उमेदवार ह्यासाठी अप्लाय करू शकणार आहात. SC आणि ST करता 5 वर्षाची सूट इथे देण्यात आलेली आहे. म्हणजेच ST आणि SCचे उमेदवार वयाच्या 38 + 5 म्हणजे 43 वर्षापर्यंत अप्लाय करू शकणार आहेत. तर वयाची जी पात्रता आहे ती 14 ऑगस्ट 2024 रोजी ग्राह्य धरली जाणार आहे. आता यामध्ये जर आपण परीक्षा जर बघितली तर खुला म्हणजे जनरल करता इथं 1000 रुपये परीक्षा फी ठेवण्यात आलेली आहे, तर SC आणि ST करता 900 रुपये परीक्षा फी इथं ठेवण्यात आलेली आहे. तर परीक्षा फी जरा ॲज युजल परीक्षेपेक्षा आपल्याला जास्त दिसून येत आहे आणि IBPS मार्फत परीक्षा घेत असल्यामुळे जरा परीक्षेचा जो फी आहे ती आजकाल वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये नोकरीचं ठिकाण आपण बघितलं BMCच्या अंडरच असल्यामुळे तर सर्व मुंबईमध्येच आपल्याला BMCचे कार्यालय जिथं असेल तिथं नोकरी करण्याची संधी भेटणार आहे. त्यामुळे BMC आपण जर मुंबईमध्ये नोकरी करायचे स्वप्न असेल आणि त्यातलं सरकारी विभागात करायचं असेल तर 100% यासाठी आपण अप्लाय करू शकणार आहात. तर मित्रांनो, याकरता ऑनलाईन अर्ज करायची शेवटची जी तारीख देण्यात आली आहे ते आहे 9 सप्टेंबर 2024 देण्यात आलेले आहे. 9 सप्टेंबर 2024पर्यंत याकरता आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. अर्ज करण्यासाठी ऑनलाईन जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक करून जाहिरात ही डाउनलोड करू शकता किंवा ऑनलाईन अप्लायही करू शकता. फक्त एकच विनंती करतो की ऑनलाईन अप्लाय करत असताना सर्वात प्रथम आपल्याला जाहिरात अतिशय काळजीपूर्वक वाचायची आहे, जेणेकरून ऑनलाईन अप्लाय करत असताना कोणत्याही प्रकारची मिस्टेक आपल्याकडून होता कामा नये. कारण आपण एकतर 1000 रुपये एवढी फी भरत असतो आणि भरल्यानंतर कोणतीही मिस्टेक झाली तर अर्ज आपला बाद होऊ नये आणि बाद झालेल्या अर्जाची फी आपल्याला रिटर्न मिळत नाही. त्यामुळे अर्ज भरत असताना अगदी योग्यरीत्या आपल्याला अर्ज भरायचा आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की कसं आपण भरायचं आहे. आता यानंतर आपण पुढील पाहणार आहोत की आपण जाहिरात डाउनलोड केली आणि जाहिरातमध्ये काय काय पॉईंट आपल्याला दिले ते सविस्तर पाहणार. तुम्ही सुद्धा जाहिरात डाउनलोड करू शकता. जाहिरात डाउनलोड करण्याकरता ह्या वेबसाईटवर जायचं आहे आपल्याला. मी वाटल्यास ह्याची लिंक ही डिस्क्रिप्शनवर आपल्याला देत आहे. डिस्क्रिप्शनवर जाऊन ही लिंक कंप्लीट वाचा आणि त्याप्रमाणे ॲप्लिकेशन द्या. आता मित्रांनो, इथं आपण जाहिरात ओपन केलेली आहे आणि जाहिरातमध्ये जसं तुम्ही बघत असाल त्याप्रमाणे सविस्तर अशी माहिती आपल्याला इथं दिसून येत आहे की जाहिरातमध्ये डिटेल काय काय विचारण्यात आलेलं आहे. तर आपण चला ते पाहूया आता जाहिरातमध्ये. तर आपल्या इथं दिसून येते की बृहन्मुंबई महानगरपालिकेत ही जी भरती आली आहे त्याची संपूर्ण अशी माहिती आहे. आपण इथं जाहिरात मोठी करूया जरा आणि बघूया की काय काय कोणकोणत्या पॉईंट इथं कन्सिडर करण्यात आलेले आहेत. तर सर्वात प्रथम जर आपण बघितलं इथं तर महानगरपालिकेने सांगण्यात आलेले आहे की सदर पदासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेत portal.mcgm.gov.in यावर जाऊन आपल्याला अर्ज करायचे आहेत. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत असून त्यासाठी उमेदवारांनी वरील नमूद संकेतस्थळावर कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक पदाकरता ऑनलाईन अर्ज या लिंकवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज विहित मुदतीत सादर करावेत असे इथं आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे आपल्याला जाहिरातीमध्ये असं लिहिलेलं आहे की या पदासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी स्वतः खात्री करायची आहे की ते अर्ज करीत असलेल्या पदासाठी अर्हता म्हणजे शैक्षणिक आणि इतर जे अर्हता आहे ते पात्र आहात की नाही. त्यानंतर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी नित्य वापरत असलेल्या वैध व्हॅलिड ईमेल ID वापरणे आवश्यक आहे. कारण कोणताही जर ईमेल ID वापरला, कारण सर्व जे कम्युनिकेशन आहे ते पूर्ण ईमेल IDद्वारे होणार आहे. त्यामुळे आपण जर मल्टिपल ईमेल वापरत असेल तर आपण कन्फर्म करायचं आहे कोणता ईमेल ID आपण ह्याकरता वापरणार आहे, कारण मल्टिपल ईमेल IDमुळे आपल्याला जे माहिती आहे ते आपण मिस करू शकणार आहात. सरसेवा भरती करायची कार्यकारी वाहक संवर्गातील पदाचा तपशीलवार पुढीलप्रमाणे देण्यात आलेला आहे. वेतन सरणी जर बघितलं M17 आहे, 15 आहे, म्हणजेच 25,500 ते 81,100 अशी वेतन सरणी पण इथं देण्यात आलेली आहेत. भरायच्या जागा जर बघितलं तर 1846 आहे, गट क च्या ह्या जागा आहेत आणि यामध्ये सविस्तर अशा म्हणजे सरसेवा पद्धतीने जे पदं भरणार आहे ते सविस्तर संवर्गाची यादी इथं देण्यात आली आहे. कोणत्या कास्ट करता किंवा आरक्षणाचं कसं इथं दिलं आहे ती सविस्तर माहिती इथं आपण जाहिरातमध्ये बघू शकणार आहात. आता इथं बघा, आपण अनाथासाठी सुद्धा जागा 18 पदे करण्यात आले आहेत आरक्षित, दिव्यांगाकरता सुद्धा इथे पदे आरक्षित करण्यात आलेले आहेत.
आता इथं दिव्यांगाचा प्रकार वगैरे सर्व माहिती तर आपण बघू शकता अर्जामध्ये. त्यानंतर भरतीसाठी जाहीर केलेल्या रिक्त पदाच्या संख्येत वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे, हे आपल्याला नमूद करायचं आहे. त्यात दिव्यांगाकरता माहिती देण्यात आली की 40%पेक्षा आपल्याला दिव्यांग जास्त असणं महत्त्वाचं आहे वगैरे सविस्तर. महिलांसाठी 30% प्रमाणे आरक्षित पदे ठेवण्यात आलेली आहेत. महिलांसाठी सुद्धा इथं आपल्याला माजी सैनिकासाठी 15%, प्रकल्पग्रस्तासाठी 5% पदे इथं आरक्षित ठेवण्यात आलेली आहेत. आता समोर आपण भूकंपग्रस्तासाठी, खेळाडूसाठी सुद्धा इथे पदे आपल्याला आरक्षित दिसत आहेत. आता आपण समोर माहिती पाहणार आहोत की आणखी काय माहिती या जाहिरातमध्ये देण्यात आली आहे, जी की आपल्या आता EWS सरळसेवे भरण्यात येणारे 10% पदे आरक्षित पदे EWS करता सुद्धा इथे आरक्षित पदे आहेत. महाराष्ट्र शासन प्रशासन विभाग शासन निर्णयानुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना रिक्त पदे भरण्यात येतील. तसेच ही सर्व माहिती इथं आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे EWS करता इथं माहिती देण्यात आलेली आहे. आता इथं आपल्याला देण्यात आले की ह्या पदासाठी पात्रता, जसं आपण व्हिडिओमध्ये बघितलं तसं पुढीलप्रमाणे पात्रता आहे. उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा आणि उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधा किंवा तत्सम शाखेचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात 45% गुणासह उत्तीर्ण झालेला असावा. हे तर महत्त्वाचं आपल्याला नोटेड करायचं की प्रथम प्रयत्नात झालेला असावा. त्यानंतर पुढे बाकीची माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे की कशी काही लागणाऱ्या गोष्टी किंवा टक्केवारी कशी आहे. त्यानंतर ते देण्यात आलं की MSCITचं आपल्याला असणं खूप महत्त्वाचं आहे. MSCITसुद्धा असणं आवश्यक आहे. इथं आपल्याला टायपिंगचीही माहिती देण्यात आलेली आहे. टायपिंग कसं हवं आहे हे पण दिलेलं आहे. सॉफ्टवेअर ईमेल इथं आपल्याला देण्यात आलेलं आहे की उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet म्हणजे एक्सेल, वर्ड याचं ज्ञान असणं आवश्यक आहे. कार्यकारी सहाय्यक संवर्गात नेमणुकीसाठी उपरोक्त नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. तथापि उमेदवाराजवळ उपरोक्त मध्ये नमूद केलेली संगणक विषयक अर्हता नसल्यास नियुक्त दिनांकापासून 2 वर्षात ही अर्हता करणे आवश्यक राहील, अन्यथा त्याची सेवा म्हणजे 2 वर्षात ही तुम्ही अर्हता आहे जी घेऊ शकणार आहात ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे संगणकदृष्ट्या तुम्ही साक्षर नसाल तर तुम्ही 2 वर्षात करू शकता. त्यानंतर दुसरी माहिती अशी आहे की क संवर्गातील पदावर नियुक्ती मिळावी. जर ज्या पदासाठी टंकलेखन अर्हता आवश्यक आहे अशा सर्व पदावर नियुक्त होणाऱ्या माजी सैनिक उमेदवारांना टंकलेखनाची परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाचा कालावधी व 2 संधीत, म्हणजेच माजी सैनिक असेल तर आपल्याला इथं 2 वर्षात आपण घेऊ शकता. अपंग उमेदवारांना सुद्धा इथं देण्यात आलेले आहे की अपंग उमेदवारांना जर टंकलेखन पद मिळेल तर त्यांना टंकलेखनाची परीक्षा मराठी किंवा इंग्लिशमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाचा कालावधी देण्यात येणार आहे. म्हणजे अपंग आणि बाकीचे जे असेल त्यांना इथं संधी देण्यात आलेली आहे. तर वयोमानात जर विचार केला खुल्या वर्गासाठी 18 ते 38 वर्ग देण्यात आले वयोमान, मागास वर्गाकरता 18 ते 43 वर्ष इथं वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. प्रकल्पग्रस्त, खेळाडू किंवा दिव्यांग अनाथासाठी जी वयोमर्यादा आहे ती पुढीलप्रमाणे ते सविस्तर अशी देण्यात आली. तर जाहिरात एकदा व्यवस्थित वाचायची आहे आपल्याला.
आता इथं निवडीचे निकष पण देण्यात आलेले आहेत की निवड कोणत्या प्रकारे होणार आहे. पदाच्या सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेली अर्हता व अटी शर्ती धारण करीत असलेल्या पात्र उमेदवाराकडून उमेदवाराची बहुपर्यायी वस्तुनिष्ठ म्हणजे MCQ संगणकावर परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेत प्राप्त केलेल्या गुणाच्या आधारे तयार करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांमधून विहित सामाजिक समांतर आरक्षणानुसार निवड यादी तयार करण्यात येईल. ह्या पदासाठी बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचा दर्जा पदवी परीक्षेच्या दर्जात समान राहील, परंतु यापैकी मराठी व इंग्रजी या विषयाचा प्रश्नपत्रिकेचा दर्जा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वीच्या दर्जा समान राहणार आहे. आता यामध्ये परीक्षेचे स्वरूप ही पुढीलप्रमाणे देण्यात आलं आहे. मराठी भाषा व्याकरण एकूण गुण 25, एकूण प्रश्न 25, गुण 50 असणार आहेत. परीक्षेचे माध्यम मराठी आहे. इंग्रजी भाषा व्याकरण 25 50 आहे. सामान्य ज्ञान 25 प्रश्न 50 गुण, बौद्धिक चाचणी 25 गुण 50. फक्त इंग्रजीची परीक्षा आणि इंग्रजी व्याकरण हे इंग्रजी, बाकी सर्व परीक्षा ही मराठीत होणार असून कालावधी यासाठी 100 मार्काचा देण्यात आलेला आहे. आता इथं अभिप्राय काय देण्यात आला आहे? महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक 4/5/2022 मधील तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणाच्या किमान 45% गुण मिळवणे आवश्यक आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता टीप देण्यात आली आहे, सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेत संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्य आणि चालू घडामोडी, म्हणजे इथं मुंबईमध्ये नोकरी असल्यामुळे मुंबई विषय आपल्याला मुंबईचा इतिहास, मुंबईची भौगोलिक परिस्थिती किंवा मुंबईमध्ये घडणाऱ्या घटना याविषयी किंवा वैशिष्ट्य याविषयी प्रश्न येऊ शकतात. बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल. मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, म्हणजे मुलाखत कोणत्याही प्रकारची नाही, तर आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे. इथे व्याकरणाचा विषय आपल्याला देण्यात आलेला आहे, बाकीच्या गोष्टी आपल्याला देण्यात आलेल्या आहेत. आता निवड सिलेक्शन सर्वात महत्त्वाचं आहे की पदवी परीक्षेत प्राप्त झालेल्या गुणानुसार प्रदान क्रम देण्यात येणार आहे. उपरोक्त अप्रमाणे गुण समान असल्यास पदवी उत्तीर्ण झालेल्या उमेदवारास पदवी उत्तीर्ण झालेल्या दिनांकास प्रदान क्रम देण्यात येईल. म्हणजे कोणाची पदवी लवकर उत्तीर्ण झालेली आहे त्यांना पहिलं प्राधान्य देण्यात येणार, जर आपल्याकडे समान गुण असतील तर. आता बाकीची तर निवड प्रक्रिया देण्यात आली. आता ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया पुढे अर्ज देण्यात आलेली आहे. अर्ज करत असताना ऑनलाईन पद्धतीने फक्त स्वीकारले जाणार, इतर कोणत्याही प्रकारे अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा अर्ज ह्या लिंकवर जायचं आहे आपल्याला. मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या लिंकवर जाऊन आपण करू शकता. उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळास भेट देऊन जाहिरातीमध्ये नमूद मार्गदर्शन सूचनाचे काटेकोरपणे पालन करणे आवश्यक आहे. उमेदवाराच्या मार्गदर्शनार्थ पुढीलप्रमाणे कॉल सेंटर दोन्ही, म्हणजे इथं आपण जर काही प्रश्न असतील, काही आपल्याला कळत नसेल तर जाऊन आपण कॉलही करू शकता. सकाळी 10 ते सायंकाळी 5 वेळेत हे चालू राहणार आहे, आपल्याला ध्यानात सोमवार ते शनिवार चालू राहणार आहे, ध्यानात ठेवायचं आहे. अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवावी ही सूचना देण्यात आलेली आहे. इथं आपल्याला सूचना ही देण्यात आलेली आहे. तसेच परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरल्यावर ई पावतीची प्रिंटही आपल्याजवळ ठेवायची आहे.
आता इथं ऑनलाईन पद्धतीने अर्ज वेळापत्रक देण्यात आलं आहे 20/8/2024. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी व ऑनलाईन पद्धतीने परीक्षा फी भरण्याचे दिनांक 9/9/2024 रात्री 11:59 59, म्हणजे 12च्या अगोदर आपण हे ऑनलाईन पद्धतीने अर्ज आणि शुल्क भरू शकणार आहात. आता अराखीवकरता 1000 रुपये परीक्षा शुल्क आहे आणि मागासवर्गाकरता 900 रुपये इथं शुल्क ठेवण्यात आलेलं आहे. परीक्षा शुल्क नॉन रिफंडेबल आहे, याची दक्षता घ्यायची आहे. बाकीच्या गोष्टी सर्व आपण जिथं जाहिरातमध्ये देण्यात आलेल्या आहेत आणि अधिक माहितीसाठी ही जाहिरात संपूर्णपणे वाचा. वाचल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्ज भरत असताना कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे याची संपूर्ण माहिती वाचा, त्याप्रमाणेच अर्ज भरा. आणि आपण याच्यावरील काय आपल्याला प्रॉब्लेम असतील किंवा काही कन्सर्न्स असतील तर आम्हाला कमेंट करून कळवा, जेणेकरून याच्यावर आम्ही आपल्याला मदत किंवा आन्सर करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, जर आपण MPSC किंवा इतर कोणत्याही सरळसेवा भरतीची तयारी करत असाल तर ही आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. कारण जागाचा जर विचार केला तर 1800 प्लस जागा आहेत आणि आपण जर आत्ता सिलेबस पण बघितलेला आहे की त्या सिलेबस पण एकदम आपल्याला पदवी किंवा बारावीवर बेस असा सिलेबस आहे. त्यामुळे आपण जर तयारी करत असाल तर 100% तयारीला जोरात अजून एकदा जोरात तयारी करा, जास्त वेळ द्या आणि ही भरती आपली लास्टची तयारी ठरू आणि आपण सर्व लवकरात लवकर सरकारी सेवेत हजर होऊ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून हा व्हिडिओ थांबवतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन व्हिडिओ करता आमच्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.